हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरूंच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञानरूपी अंधकार दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीपही प्रज्वलित होत नाही. गुरूंच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीवही होत नाही आणि काय योग्य काय अयोग्य काय याचंही ज्ञान गुरूंच्या संगतीशिवाय मिळत नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरूंचे महत्त्व हे अनन्यसाधारण असते. गुरुपौर्णिमा लोक वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त मोठ्या प्रमाणात स्वामी सेवा करतात. यंदा दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आपण सर्व स्वामी भक्त आपापल्या परीने स्वामींचे पूजन करत असतो आणि स्वामींची सेवा सुद्धा आपण आधीपासूनच सुरू करतो. आपण सर्व स्वामी भक्त स्वामींची नित्य सेवा करतो, त्याचबरोबर स्वामींच्या काही विशेष सेवा आणि आपल्या इच्छापूर्ती मनोकामना पूर्तीसाठी सुद्धा करत असतो. स्वामी आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात, त्यांना भरभरून अगदी ते देत असतात. स्वामी सेवेचा अनुभव बऱ्याच जणांना लगेचच येतो, काहींना वेळ लागतो आणि स्वामी सेवा जी आहे तर ती निरंतर आपण सुरू ठेवायची असते. आता स्वामी आपल्याला न मागताही बरंच काही देतात, आपणही स्वामीप्रती काही देणं लागतो, कारण गुरूंच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा आणि त्याची सुरुवात जी आहे तर ती आपण आधीपासून करायची असते. कारण या सेवेमध्ये आपण जो कालावधी ठरवलेला आहे तर त्या कालावधीमध्ये आपल्याला ती सेवा पूर्ण करायची आहे. आणि म्हणूनच वीस जून ते दहा जुलै दरम्यान एकवीस दिवसांची स्वामींची उच्च कोटीची प्रभावी अशी सेवा आपल्याला गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून करायची आहे. ही सेवा कशी करावी, या सेवेचे नियम काय आहेत, संकल्प कसा करावा, सेवा कोणी कुठे आणि कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्याला वीस जून ते दहा जुलै या दरम्यान ही सेवा करायची आहे. ही सेवा एकवीस दिवसांची आहे, पण आपल्याला या सेवेदरम्यान मध्येच काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे या सेवेची सुरुवात तुम्ही आधी सुद्धा करू शकता. तुम्ही आज व्हिडिओ पाहिला तर वीस तारखेच्या आधी दोन दिवस तुम्ही ही सेवा सुरू करू शकता, किंवा जर तुम्ही व्हिडिओ थोडासा उशिरा म्हणजे लेट पाहत असाल.
किंवा जर तुम्ही हा व्हिडिओ थोडा लेट बघितला तर ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्या दिवशीपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आणि असं नाही की गुरुपौर्णिमेच्याच दिवशी ही सेवा तुमची पूर्ण व्हावी, असं होऊ शकतं की मध्ये स्त्रियांचा मासिक धर्म असल्यामुळे तेवढे चार दिवस जातात किंवा काही मेडिकल इमर्जन्सी असेल किंवा तुमच्या घरामध्ये काही अडचण आली असेल तर अशा वेळेस ही गुरुपौर्णिमेची सेवा पुढे गेली तरीही चालते. पण ही सेवा तुम्हाला एकवीस दिवसांमध्ये पूर्ण करायची आहे. मध्ये काही अडचणी आल्या तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि ही सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. आता ही सेवा कोणी करावी, कशी करावी, कुठे करावी, सेवेचे नियम काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. तर वीस जून पासून ते दहा जुलैपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे एकवीस दिवसांची. आता आपल्याला सर्व स्त्रियांना मध्येच मासिक धर्म येऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला या सेवेला आधी सुरुवात करता येईल. आणि जर वीस जून मध्ये तुमचा मासिक धर्म येऊन गेलेला असेल तर तुमची सेवा जी आहे तर ती निर्विघ्नपणे दहा जुलैपर्यंत पूर्ण, त्यामुळे तुम्ही वीस जून रोजी सेवेला सुरुवात करू शकता. आता ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला या सेवेसाठीचा संकल्प करायचा आहे. वीस जून रोजी सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घराच्या आसपास एखादा स्वामींचा मठ असेल, स्वामी समर्थांचं केंद्र असेल तर तिथे जाऊन महाराजांना नारळ, खडी साखर ठेवून तुम्हाला यायचं आहे. तिथे जाणं जर तुम्हाला शक्य नसेल तर घरीच तुम्हाला महाराजांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर नारळ आणि खडी साखर ठेवायची आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज, माझ्याकडून ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. त्यानंतर या सेवेचा आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि महाराज आपल्याकडनं ती सेवा पूर्ण करून घेतात, म्हणून संकल्प आपल्याला करायचा आहे. तर आपल्याला कोणत्या सेवा या एकवीस दिवसांमध्ये करता येतील, तर सगळ्यात पहिली सेवा जी तुम्ही या एकवीस दिवसांमध्ये करू शकता ती म्हणजे महाराजांच्या अतिशय प्रिय आणि उच्च कोटीचा असा ग्रंथ असलेला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा पारायण. यासोबतच तुम्ही महाराजांचा अकरा माळी जप करू शकता. महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा पारायणासोबतच अकरा माळी जप किंवा या ग्रंथाचं तुम्ही सलग एकवीस दिवस पारायण करणार असाल तर ते पारायण केल्यानंतर एक माळ तुम्ही महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही फक्त अकरा माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण करून ही सेवा जी आहे तर ती पूर्ण करू शकता. खरं तर ज्या वेळेस आपण संकल्पित ही सेवा करणार आहोत तर त्यावेळेस महाराजांचा श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक ते एकवीस अध्यायाचं पारायण आपल्याला एकाच दिवसामध्ये पूर्ण करायचं असतं. त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा असतो आणि अकरा वेळेला तारक मंत्राचं पठण करायचं असतं. पण एवढी सेवा प्रत्येकाला करणं शक्य नाही, त्यामुळे या तीन सेवेंपैकी तुम्ही कोणतीही एक सेवा घेतली तरीही चालेल. किंवा जर तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी असाल तर तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींचं गुरुपद घ्यायचं आहे, पण तुम्ही स्वामी सेवा कधीही केलेली नसेल तर वीस जून पासून तुम्ही या नित्यसेवेला सुरुवात करू शकता.
ज्यामध्ये तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृतातील रोज तीन अध्याय पठण करायचे आहेत. रोज तुम्हाला अकरा वेळेला तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला अकरा माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. अकरा माळी जप करणं शक्य नसेल तर एक माळ तुम्ही हा जप करू शकता. आता ही सेवा करण्यासाठी रोजच्या रोज तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी एक वेळ तुम्हाला ठरवून ही सेवा करायची आहे. बघा, फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून आपण ही सेवा करायची आहे. या सेवेमध्ये काही गोष्टी करणं गरजेचं आहे. दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एक वेळ निश्चित तुम्हाला करायची आहे. समजा सकाळी तुम्ही साडेसात वाजता किंवा संध्याकाळची एक वेळ तुम्ही कोणतीही ठरवून दररोज त्याच वेळेमध्ये स्वामींची पूजा करावी. स्वामींची पूजा करताना दररोज सर्वप्रथम स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत या अध्यायाचं अध्ययन करावे. तुम्ही पारायण करणार असाल तर रोज तुम्हाला एक ते एकवीस अध्यायाचं पठण करायचं. असं केल्याने तुमचं श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण पूर्ण करायचं आहे आणि अशी तुम्हाला एकवीस अध्यायनं एकवीस दिवसांमध्ये पूर्ण करायची आहेत. सोबतच तुम्हाला अकरा वेळेला तारक मंत्राचं आणि अकरा माळी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. तर हे रोज न चुकता तुम्हाला करायचं आहे. एखाद्या वेळेस तुमची काही अडचण आली तर तो दिवस तुम्हाला सोडायचा आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही ही सेवा करू शकता. पण एकाच दिवशी मग आम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा पारायण दोन वेळेला करू शकतो का किंवा चार वेळेला करू शकतो का, तर असं तुम्हाला करता येणार नाही. प्रत्येक अध्यायाचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. अध्याय पठण करत असताना त्यामध्ये आपण गुंतून जाणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे, तरच त्या अध्यायाची आणि त्या पारायणाची आपल्याला फलश्रुती मिळते. एकाच दिवशी आपण दोन दोन पारायणं केली तर ती पारायण करत असताना आपलं मन विचलित होत असतं. पूर्ण एकाग्रतेने ज्या वेळेस आपण स्वामी सेवा करतो त्याच वेळेस आपल्याला महाराजांच्या सेवेचं संपूर्ण फळ हे मिळत असतं. म्हणून तुम्हाला जी जमेल ती सेवा या एकवीस दिवसांमध्ये करायची आहे. अगदी तुम्हाला हे पारायण करणं शक्य नसेल तर रोज तीन अध्याय तुम्ही वाचू शकता, रोज अकरा माळी जप तुम्ही हा करू शकता आणि रोज अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण करू शकता. कोणतीही एक सेवा मनापासून केली तरी ती सेवा महाराजांपर्यंत पोहोचते आणि आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. नशिबात जे नाही तर ते सुद्धा आपल्याला स्वामींच्या आशीर्वादाने प्राप्त होतं. कारण पहा, गुरुचरित्रामध्ये देखील असं वर्णन केलेलं आहे की देव कोपले तर गुरु कोपतात, पण जर गुरु कोपले तर तारणार कोणीच उरत नाही. म्हणून गुरुबळ वाढवण्यासाठी, गुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी, गुरूंचे आशीर्वाद अखंड आपल्या पाठीशी राहावेत यासाठी आपल्याला महाराजांची ही सेवा करायची आहे. आता सेवा करत असताना सेवेच्या काही नियमांचं पालन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही विद्यार्थी आहात तर विद्यार्थी असल्याने तुम्ही सेवा जी आहे तर तुम्ही जिथे कुठे राहत आहात तर तिथे करू शकता. तुम्ही सांसारिक लोक असाल म्हणजे तुम्हाला देवघरासमोर बसूनच ही सेवा करायची आहे. तर या सेवेची वेगळी अशी पूजा मांडणी करायची का, तर नाही. रोजची देवपूजा झाल्यानंतर महाराजांचा जो ग्रंथ आहे श्री स्वामी चरित्र सारामृत तो तुम्हाला तुमच्या देवघरासमोर एका पाटावरती ठेवायचा आहे आणि तुम्हाला पारायण पूर्ण करायचं आहे. तुमची सेवा पूर्ण झाल्यानंतर तो ग्रंथ परत तुम्ही त्या जागेवरती ठेवून देऊ शकता.
त्याचबरोबर पहा, ज्यांना केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन ही सेवा करायची असेल, शक्य असेल तर त्यांनी तिथे जाऊन करावी, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य हे मंदिरामध्ये असतं आणि केंद्रामध्ये असतं. आणि आपण ज्या वेळेस केंद्रामध्ये जाऊन ही सेवा करतो त्यावेळेस तिथे जर सामूहिक सेवा सुरू असेल तर त्याचं फळ आपल्याला तितक्याच पटीने अधिक मिळत असतं. पण अगदीच तिथे जाऊन तुम्हाला करणं शक्य नसेल तर मग ऑफिसमध्ये करू का किंवा मग मी प्रवासात करू का, तर असं करू नका. तुम्हाला एक वेळ निश्चित करून घ्यायची आहे आणि एका ठिकाणी बसूनच ही सेवा करायची आहे. आणि सेवेचे असे काही फारसे नियम नाहीत की तुम्ही याच वेळेमध्ये करावे, सकाळी उठल्याबरोबरच करावी किंवा संध्याकाळी करावी. तुम्हाला दोन्ही वेळेमध्ये शक्य नसेल तर तुम्ही अगदी रात्री बारा वाजता सुद्धा सेवा केली तरीही चालते. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे तर ती दत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये सेवा जी आहे तर ती केली जात नाही. त्याचबरोबर ही सेवा करत असताना आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. एकवीस दिवस आपल्याला मांसाहार करायचा नाहीये. आता बऱ्याचशा मैत्रिणींच्या कमेंट्स येतील की ताई घरामध्ये आमच्या इतर लोक मांसाहार करतात, मग अशा वेळेस आम्ही काय करायचं? तर घरातल्या इतर सदस्यांनी सुद्धा या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की घरातील एखादी व्यक्ती जर स्वामींची सेवा करत असेल तर एकवीस दिवसांच्या नियमांचं पालन करावं. पण अगदीच कोणी ऐकणार नसेल तर अशा वेळेस त्या व्यक्तीला तुम्ही मांसाहार करू द्या, पण तुम्ही स्वतः मांसाहार घरामध्ये करायचा नाहीये. तुमची सेवा जी आहे तर ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. तुम्हाला जर मांसाहार बनवून द्यावा लागत असेल तर सकाळीच तुम्ही ही सेवा पूर्ण करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही घरामध्ये ज्यांना कोणाला मांसाहार करा करून द्यायचा असेल तर त्यांना तुम्ही करून देऊ शकता. कारण घरामध्ये जर या कारणांवरनं भांडणं, वादविवाद होणार असतील तर अशा वेळेस तुम्ही या गोष्टी थोड्याशा बाजूला सारायच्या आहेत आणि आपल्याला स्वामी सेवा जी आहे तर ती करायची आहे. कोणत्याही परिस्थितीत मग तुम्ही सकाळी उठून लवकर सेवा करून घ्या आणि त्यानंतर घरातील इतर कामं तुम्ही करू शकता. त्यानंतर पहा, अजून एका महत्त्वाच्या नियमाचं तुम्हाला पालन करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला परान्न जे आहे तर ते टाळायचं आहे. तुम्ही एकवीस दिवस ही सेवा करणार आहात, अशा वेळेस तुम्ही परान्न हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. तुम्ही हॉस्टेलवरती राहत असाल किंवा तुम्ही नोकरी निमित्ताने बाहेरगावी राहता तर मग अशा वेळेस तुम्ही कसं करावं, तर तुम्ही ज्या वेळेस स्वखर्चाने बाहेरील अन्न खाता त्यावेळेस ते परान्न होत नाही आणि त्यामुळे तुम्ही ते खाऊ शकता. पण तुमची स्वामी सेवा सुरू आहे, तुम्ही शेजाऱ्यांकडे गेलात आणि तिथलं पाणी ग्रहण केलं तर तुम्ही केलेली सेवा जी आहे तर ती शेजाऱ्यांना मिळून जाते आणि त्यामुळे ही चूक तुम्हाला अजिबात करायची नाहीये. एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला कोणाच्याही घरचं पाणी प्यायचं नाहीये, कोणाच्याही घरचं अन्न खायचं नाहीये, तर तुम्हाला केलेल्या सेवेचे फळ जे आहे तरच मिळेल. त्याचबरोबर बघा, ही सेवा सुरू असताना ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर पहा, ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज तुम्हाला नाही. आता ही सेवा सुरू असताना तुम्हाला तुमच्या शहराची वेस ओलांडता येईल का, तर तुमचं पारायण सुरू असताना अचानकपणे काही अडचण आली तर तुम्ही बाहेरगावी जाऊ शकता आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला परान्न घ्यावं लागेल. तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे, तीन वेळेला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि तिथे पाहुण्यांकडे तुम्ही कुठे गेला आहात तर तिथे तुम्हाला ते अन्न ग्रहण करावं लागेल. नाईलाजाने तर तुम्ही अशा पद्धतीने अन्न ग्रहण करू शकता. त्याचबरोबर पहा, तुमची अकरा दिवसांची सेवा झाली आणि मध्येच तुम्हाला सुतक पडलं तर अशा वेळेस ती सेवा जी आहे तर ती खंडित होते. मग आता तुम्हाला तुमची सेवा जी आहे तर ती पूर्ण करता येणार नाही, कारण त्या गोष्टी आपल्या हातात नाहीत. पण या सेवेच्या दरम्यान तुम्हाला काही अडचणी आल्या, बाहेरगावी तुम्हाला जावं लागलं, घरामध्ये मासिक धर्म आला, आजारपण आहे, तर अशा वेळेस तुम्ही तेवढे दिवस स्किप करायचे आहे. दोन चार दिवस जेवढे दिवस आहेत तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि पुढचे तुमची सेवा जी आहे तर ती सुरू ठेवायची आहे. आता गुरुपौर्णिमा जी आहे तर ती दहा जुलै रोजी आहे. तर दहा जुलै रोजी तुमची सेवा पूर्ण झाली महाराजांच्या कृपेने तर उत्तमच आहे. पण ही सेवा दहा जुलै रोजी तुमची काही कारणास्तव पूर्ण नाही झाली तर दहा जुलैच्या पुढे गेली तरीही चालते. आता या सेवेचं तुम्हाला उद्यापन करावं लागतं का? तर उद्यापन कसं करावं यावरचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की लवकरच शेअर करेन. तर अशा पद्धतीने महाराजांच्या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात संकल्पित तुमच्या इच्छापूर्तीसाठी, मनोकामनापूर्तीसाठी, त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठल्याबरोबर देवपूजा झाली की लगेचच संकल्प केल्यानंतर जर तुमच्या देवघरामध्ये महाराजांचा फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि सेवा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. यातली जी जमेल ती सेवा तुम्ही करू शकता. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसेल तर सांगितल्याप्रमाणे अकरा वेळेस तुम्ही तारक मंत्राचं पठण करा. तारक मंत्राचं पठण करण्यासाठी तुम्हाला एक पेला भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पेल्यावरती तुम्हाला तुमचा उजवा हात ठेवायचा आहे. तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला कुटुंबातल्या सर्व सदस्यांना प्यायला द्यायचं आहे. तर ही सेवा सुद्धा उच्च कोटीची आणि अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही अकरा माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप केला तर नामस्मरणाची सेवा सुद्धा महाराजांना अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे या तीनपैकी कोणतीही एक सेवा करा. ज्यांना शक्य आहे त्यांनी या तीनही सेवा केल्या तरीही चालते आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी यातली कोणतीही एक सेवा करावी, संकल्प करावा. संकल्पामुळे सांगितल्याप्रमाणे आपण त्या सेवेशी बांधले जातो. महाराज आपल्याकडनं ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात आणि या सेवेचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहत नाही, कारण महाराज आपल्याला बरंच काही न मागताही देत असतात. बऱ्याचदा सेवेदरम्यान आपल्याला अनेक अडचणी अडथळे येतात, संकट येतात, सेवेचा अनुभव येत नाही. अशा वेळेस आपण निराश होऊन ती सेवा करणं सोडून देतो. तर असं अजिबात करायचं नाही. सेवेमध्ये सातत्य ठेवलं तर सेवेचा तुमचा बॅलन्स हा वाढत जातो आणि सेवा आपण करत राहिलो तर आपले प्रारब्ध जे आहेत तर ते सुद्धा आपले काही प्रमाणामध्ये त्याची तीव्रता कमी होत असते. कारण आपले जे भोग आहेत तर ते आपल्याला भोगायचेच आहेत. भोगाची तीव्रता स्वामी सेवेने कमी होते आणि गुरुपौर्णिमा जी आहे तर त्या त्यामुळे महाराजांची ही सेवा करण्याची संधी आपल्याला अजिबात चुकवायची नाहीये. जी जमेल ती सेवा तुम्हाला गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून करायची आहे. या व्यतिरिक्त श्री गुरुचरित्र पारायण सुद्धा तुम्ही करू शकता. हे पारायण कसं करावे, याचे नियम काय आहेत, यावरचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच शेअर करेल. पण सध्या तरी तुम्हाला एकवीस दिवसांच्या सेवेला सुरुवात करायची आहे. एकवीस दिवसांच्या सेवेसोबतच तुम्ही महाराजांच्या अशा कोणत्या सेवा अजून करू शकता हे सुद्धा मी एखाद्या सेपरेट व्हिडिओमध्ये लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. नुकताच आपण प्रकट दिन तसेच महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने काही सेवा केलेल्या आहेत. पुण्यतिथीनिमित्त सामूहिक गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केंद्रामध्ये केलं जातं, पण गुरुपौर्णिमेच्या वेळेस स्वा सामूहिक गुरुचरित्र पारायण जरी केलं जात नसलं तरी तुम्ही घरच्या घरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जे आहे तर ते करू शकता. तर याबद्दलची माहिती लवकरच तुमच्यासोबत मी शेअर करेल. अजून तुमचे काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.